जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आजसुद्धा लादी लावतात घराची. त्या दिवशी दिवालाची लादी लावून झाली, म्हणजे भिंतीची लादी लावून झाली, उभ्या भिंतींची. आज खालची लादी लावत आहेत. जो आपला मेन पाया असतो तिथे जी लादी असते कोब्याला, त्याच्यावरती लादी लावत आहेत आज. तर ती दाखवतो, ते लादीची डिझाईन दाखवतो आणि ती लादी कशा पद्धतीमध्ये लावतात ती सुद्धा दाखवतो आणि घरात काय चाललंय ते सुद्धा दाखवतो. तर चला बघूया, आपण जाऊया खाली आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे रेती वगैरे काढले, इकडे आतमध्ये लावतो, इकडे बघा खाली सर्व माल हातरलाय आणि त्याच्यावरती लादे लावतात, बरोबर ना. हा सर्व माल बनवलेला आहे रेती सिमेंटने आणि त्याच्यानंतर याच्यावरती सिमेंटचं पाणी टाकतात आणि पाणी टाकून लाद्या लावतात. <laughs> इकडे बघा, इकडे लावून झालेत, आताच लावायला सुरुवात केली, लगेच लावून पण झाले. हे बघा आज सर्व दुकानचं सामान बाहेर काढलेलं आहे, दुकानामधलं सामान, कारण काही ते लाद्या लावता येत ना खाली, ह्या लाद्या लावून पण झालेत. अजून साईड बॉर्डर पट्टी येणार आहे हिला, कारण का इकडे फुल लाद्या नाही आहेत, हाफ लाद्यासुद्धा नाही आहेत, हिला फक्त बॉर्डर येणार आहेत आपले दोन खोल्यांना बॉर्डर, फक्त हॉलला आपल्या फुल लाद्या हाफ लाद्या आल्या आहेत. त्याच्यानंतर वटीवर सुद्धा लाद्या लावणार आहेत, ती सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. <clears throat> हे सर्व बाहेर काढलेले आहेत आज. आणि इकडे सिमेंट बनवतोय हा पोरगा, बघा हा सिमेंट बनवतोय, इथे पाणी बनवतोय सिमेंटचं. चला आपण जाऊया आता, चला आपण चाललो आता जरा पाणी बंद करण्यासाठी. टाकीमध्ये जी आपली पाण्या पिण्याच्या पाण्याची टाकी आहे त्याच्यामध्ये पाणी सोडला होता, तर पाणी तिच्यामध्ये भरली टाकी. आता जातोय आपण पाणी बंद करण्यासाठी गाडी घेऊन. हे बघा हा व्ह्यू बघा तुम्ही, इकडे पाणी बंद करायला आलो आहे. इकडे बोरिंग पाडलेली आमच्या गावकीची इथे, तर इथलं पाणी सोडला तो टाकीमध्ये, तर इथे बंद करायला आलो. इकडे पाण्याची विहीरसुद्धा होती आमची ती, पण तिच्यातलं आता पाणी यूज नाही करत, ती बोरिंग पाड पाडलेली आहे. इकडे बोरिंग बंद करूया आपण आणि जाऊया. हे बघा विशाल व्होल्टेज भारी आहे रे, बंद झाली. ओके, मीटर पण बंद करायला लागतं ना रे? हा मीटर पण बंद करायचा, स्विच बंद करायचा, बंद करायचा.
चला बंद केलं आहे आपण, जाऊया. बघा विशालला सुद्धा आला सोबत.
लागतं ते तो हे आहे ना, ते अशी स्टार्ट नाही होत सुरुवात करताना आर्थिंग द्यायला लागतं, असं आर्थिंगचं पकडायला लागतं तेव्हा.
चला का रे काय? हां मग चला चला आता झालेलं आहे पा पाणी बंद करून जातो आता घरी.
चला.
आणि बघूया घरी अजून काय चालू आहे आपला. व्ह्यू बघा तुम्ही, एकदम खतरनाक हिरवगार आणि हवा वारा तर लई डेंजर लागतोय. गार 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 गार. आलो आता पाणी सोडू आलो. पाणी सोडल्यानंतर इकडे बघा <laughs> हे ही फिक्सची गाडी आली. सिमेंट आणलाय सिमेंट. काय जेवण सिमेंट आणला?
हा,
हा बघा ओमकार. ओमकार तुमचा सिमेंट आलाय?
त्यांच्या घराचं काम चालू आहे.
ओमकारचा सिमेंट आलाय. ओमकारच्या घराचं काम चालू आहे. ओमकारचा आपण ओमकारचा घर सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला घर सुद्धा दाखवतो ओमकारचा.
बॉडी बघा, लादी बघा, पन्नास रुपयाची लादी एकटा उचलतो.
ही घेऊन येशील ना? दोन बाय चारचे आहे नाही?
परत
ही बघा हा ओमकार घरी घेऊन चाललाय लादी आता. हे येड्या तो वजन आहे ती. सिमेंटच्या गोण्या आणल्या होत्या आणि हे लाद्या पण आणलेल्या जीवन.
लादी नाही, लादी एकच पीस आहे, पंधरा कोण इकडे आहे.
हे गोणी अर्ध्या इकडे ठेवल्यात आणि अर्ध्या घरी घेऊन गेले.
तुम्हाला गाडी लागली तर सांगा भाड्या.
हां <laughs> चला घरी जाऊया आपण. तर आता चाललोय मी बानकोटला दादाला वगैरे आणायला. ते खाली गेले होते, त्यांची गाडी जरा कामाला टाकलाय आणि मी चाललोय त्यांना आणायला. तर इकडे व्ह्यू बघा, बानकोटला जात असताना हा बाजूचा व्ह्यू बघा तुम्ही, एकदम खतरनाक व्ह्यू येतोय. निसर्गामध्ये ही जी निसर्गाची हिरवळ पसरले ती एकदम सुंदर आणि एकदम कडक वाटते. खरंच खूप डेंजर व्ह्यू वाटतो हा. बघा इकडे गाडी आणली नव्हती. हा. काय झालं रे गाडीचा? हा लागंदा काय झाला होता?
आजारी झाली होती, वर्ष झाला.
गाडीला भरपूर वर्ष आली, खूप वर्ष आली. शाईन होती, ही सुद्धा शाईन आहे, जुनी आहे. तर ही कार्बोरेटरवाले, तर कार्बोरेटरमध्ये पेट्रोल जात नव्हता, तर त्याचा तो जो चॉक होता तो खराब झाला होता आणि टाकीमध्ये सुद्धा घाण होती.
दोनशे साठ रुपयाचा खर्च केला.
इकडे बघताय
दोनशे साठ रुपयाचा खर्च केला आता याने.
<laughs> दोनशे साठ रुपयाचा खर्च केला. इकडे बघा मी यांना आणायला आलो.
दाखवा तिथं जाऊन. बहुतेक काहीतरी ढील आहे.
इकडे बघा दोन खोल्या झाल्या आहेत, दोन खोल्या झाल्या. आता इकडे हॉल करतायत. हे बघा हे असा माल टाकतात, हे आता रेती टाकतायत. हे बघा हे आता रेती टाकतायत. हे आता रेती वगैरे टाकल्यानंतर त्याच्यात सिमेंट टाकणार आणि त्याच्यानंतर मग इथे सुद्धा एक लेवल करणार आणि त्याच्यावरती लादी लावणार. बघा रेती आणून झाली, आता याच्यावरती गोणी टाकणार आहेत अजून.
इथे खड्डा आहे जास्त.
सगळं खड्डा आता
हा,
<laughs> इकडे बघा घाणी टाकले आता आणि रेती टाकल्यानंतर त्याच्यावर सिमेंटसुद्धा टाकायला आहे. तर इकडे आता खाली अंतरणार आहे. हे बघा आता इकडे माल अंतरल्यावर त्याच्यावरती पाणी टाकलं आहे आणि त्याच्यानंतर हे लादी आता बघूया कशा पद्धतीमध्ये लावतात आणि अजून लेवल नाही केलं आहे, ते केल्यानंतर लेवल करणार आहेत.
से तुम बनाओ ना हो कोकरे से यार मैं तो वहाँ से तुम बना ला एक वहाँ बना लिया, एक बीच में, एक यहाँ, तीन जगह बनाओ।
ते आता लेवल करतात आता.
लेवल बाकी सबसे नहीं चाहिए पूरा।
इकडे असे बाजूला लेवल टप्पे टप्पे ठेवलेत, लेवल केले बाजूला. तर आता त्या हिशोबामध्ये सर्व माल काढणार इथे आणि लेवल करणार आहेत. आणि एक लेवल केल्यानंतर ह्याच्यावरती पट्टी फिरव. बघा आता लेवल दोरा धरला आणि ती बघा लेवल कशी बघ करतात.
तो होत असते ना सगळं।
रशीची लेवल करून आता लादी आणि लादीवरती आता लेवल करतात.
आता माझ्या मसाला दबाई दबाव त्यामुळे दुर्गानं कट किया तो चला है लाओ लेबर बाकी लाओ लेबर बाकी दे फिर से सोचा है।
इकडे बघा लेवल झाले. लेवल झाल्यानंतर इकडे छोटे छोटे लादींचे तुकडे टाकलेत आणि त्याच्यावरती लेवल करतात आता. आणि ही लेवल झाल्यानंतर संपूर्ण एक लेवलमध्ये करणार आहेत.
होत नाही इकडे पाहिजे लेफ्ट साईडला लेवल आहे ते.
आप करो ऊपर हवा खोले उधर करो।
बघा हे लेवल करून झाले, आता लाद्या बसवते एका लाईनमध्ये.
आता मेसेज असं पाठव.
इकडे बघा,
म्हणून तू तुझी बायको सांगते ना, म्हणलं जा वर बघ. तसं नाही, मी व्हिडिओ म्हणजे सगळा बघितला आहे.
हे काय आहे शाव्या, कुणी दिलं? चल <laughs> दीदीचा इथं गुड्डी दीदीचा बॉल.
दीदीचा दीदीचा बॉल आहे तो. तो सुकला का एकदा नाही होत, तो पाणी तितकं नुसतं येऊन जातं.
त्याला पहिलीच त्याला बनवायची बॉलासारखी,
हा, तो एकदा एकसारखा करीत राहिला तर आष्टून जातं मग.
त्याला पहिलीच त्याला गोल बनवा पाहिजे ती.
बाहुली घे तुझी वरतीच बसतास.
शाव्या इडी ती बघ,
ए बसतास वरती. हा,
दाखव तुझी बावली बघू दे.
किंडोजय मध्ये होती, दीदीला किंडोजय आणला. हा मग बस कुठं जाते बघ. नाही, इथं हाय खाली.
मित्रांनो फायनल लादी लावून झाले आपली. बघताय तुम्ही कशी आहे लादी, कशी वाटते लादी. समोरून सुद्धा तुम्हाला दाखवतो, पण आता एवढी दाखवायला भेटणार नाही, कारण का तिकडून दरवाजा बंद केलेला आहे आणि लादीवर चालायचं नाही आता, त्यामुळे समोरची दा लादी दाखवू शकत नाही तुम्हाला. पण उद्या आपण नक्कीच बघूया ती लादी. तर आजची लादी इकडे बघा लावल्यानंतर कसं वाटतंय ते. उद्या बाहेरचं काम करणार ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.